हिंदू पंचांगाप्रमाणे दरवर्षी चैत्री पाडव्याला हे संवत्सर बदललं जातं. त्याप्रमाणे दोन आयनही सांगितलेली आहेत. दर 6 महिन्याला एक आयन बदललं जातं आणि दुसरं सुरू होतं. यामध्ये दक्षिणायन आणि उत्तरायण अशी दोन आयनं सांगितलेली आहेत. जेव्हा कर्क राशीत सूर्य प्रवेश करतो तेव्हा दक्षिणायन सुरू होतं आणि जेव्हा मकर राशीत सूर्य प्रवेश करतो तेव्हा makar sankranti ही त्या दिवशीपासनं उत्तरायण सुरू होतं. या उत्तरायणामध्ये makar sankranti म्हणजे साधारण 14 किंवा 15 तारखेला ही संक्रांत येते आणि या संक्रांतीचा जो उत्सव आहे हा रथसप्तमीपर्यंत चालतो. या रथसप्तमीला महत्त्व असं आहे की या दिवशी सूर्याची पूजा करायची असते. यानंतर आपल्याकडे असंही एक सांगितलं गेलेलं आहे की आपल्या शरीरासाठी, मनासाठी सूर्याची उपासना ही आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्त्वाची मानली गेलेली आहे. आणि त्यामुळे मित्र रवी सूर्य भानु खगपूष हिरण्यगर्भ मरीच आदित्य सवित्रर्क भास्करे अशी ही नावं आहेत. ह्या नावांनी 12 सूर्याला नमस्कार घालावे, यांनी आपलं शरीर आणि मन तयार होतं. आणि यानंतर ह्या सूर्याची रथाची पूजा करावी आणि त्याचबरोबर सूर्याला दूधही हे अत्यंत प्रिय आहे, खीरही प्रिय आहे. आणि म्हणून आपल्या घरामध्ये स्त्रिया ह्या शेण्या, गाईच्या ज्या शेण्या असतात या आपल्या अंगणामध्ये प्रज्वलित करतात. त्याच्यामध्ये मातीच्या भांड्यामध्ये दूध याची खीर तयार करायची. ती खीर किती वेळ तयार राहिली पाहिजे, तर त्या दिवशी ते दूध उतू गेलं पाहिजे, अग्नीवर दूध गेलं पाहिजे, इथपर्यंत ती उकळवायची. ह्याच पद्धतीचा सण हा दक्षिणेतही केला जातो. दक्षिणेत या दिवशी विशेष पूजा असतात, उत्सव असतात, दीपोत्सव असतो, रथोत्सव असतो. आणि दक्षिणेमध्ये आपल्याकडे ज्याला श्वेतमांदार म्हणलेलं आहे, या श्वेतमांदार हा मस्तकावर घेऊन त्या दिवशी अभ्यंग त्या दिवशी स्नान करतात. असा हा दक्षिणेमध्ये सुद्धा रथसप्तमीचा उत्सव केला जातो. आणि अशी ही rathasaptami भारतातल्या सर्व ठिकाणी नावं वेगवेगळी असतील, परंतु ह्या दिवशी ज्याप्रमाणे सूर्याची पूजा आहे याप्रमाणे आपण आपलं शरीरही चांगलं तेजपुंज बनवावं यासाठी सूर्याची उपासना ही आपल्याकडे अत्यंत आपल्या धर्मामध्ये महत्त्वाची सांगितलेली आहे. आणि म्हणून आपल्याकडे सूर्यनमस्कार हा जो एक विषय आहे की जो सध्या सगळीकडे अत्यंत लोक उत्साहाने करतात, तो रथसप्तमीला सुद्धा मी मगाशी जी 12 नावं सांगितली या 12 नावांनी सूर्याला नमस्कार घालावे अशी ही एक आपल्याकडे परंपरा आहे. आणि ह्या रथसप्तमीचं महत्त्व म्हणजे मस्तकावर दिवा घेणं, सूर्याची रक्तचंदनाने पूजा करणं, नंतर मातीच्या भांड्यामध्ये खीर तयार करणं, त्याचा सूर्याला नैवेद्य दाखवणं आणि मी मगाशी म्हणलं तसं दक्षिणेमध्ये या दिवशी दीपोत्सव, रथोत्सव अशा पद्धतीने करून ही भारतभर ही rathasaptami साजरी केली जाते. ही दोन प्रकारे याचं महत्त्व आहे. एक म्हणजे आपल्या परंपरेप्रमाणे सूर्याची पूजा आणि नमस्कार घालणं ही शरीराची एक शक्ती निर्माण करण्याची अशी ही दिवस आहे आणि म्हणून रथसप्तमीला सूर्याच्या पूजेचं महत्त्व हे जास्त सांगितलेलं आहे.